आम्ही इतकं आम्हाला एका झापडात बांधून टाकलंय ना की बाहेरचं बघायला आम्ही काही तयारच नाहीये. आपल्यातला सहनशीलतेचा भाग कमी झालेला आहे. सोनं सुद्धा खूप तावून सुलाखून करावं लागतं, खूप चटके सोसावे लागतात, तेव्हा ते सोनं घडतं.
श्रीमती प्रणिता झांबरे मॅम यांचं शिक्षण झालेलं आहे MA English आणि हिस्ट्रीमध्ये. मॅमने M.Ed केलेलं आहे. गेल्या 30 वर्षांपासून मॅम शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि आता AT Jhambare माध्यमिक विद्यालय यामध्ये त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. शिक्षणातील विविध विषयांवर राज्य पातळीवर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून देखील मॅमने कामकाज सांभाळलेले आहे. सोबतच आकाशवाणी केंद्रावर नियमितपणे विविध शैक्षणिक कार्यक्रमांच्या माध्यमातून मॅमचे मार्गदर्शन सर्वांना मिळत असते. तर मॅमचे देखील टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मी जेव्हा शिकत होतो तर विद्यार्थ्यांनी आपल्या मित्राशी किंवा दुसऱ्या मुलाला किती मार्क पडले याच्याशी कॉम्पॅरिझन करू नका. सोबतच आपल्याला स्वतःची कॉम्पिटिशन स्वतःशी करायची आहे की मला मागच्या वेळेला किती होते आणि आता किती आहे. आणि सर्वात त्यापेक्षा जास्त महत्वाची गोष्ट की मी जे पेपरमध्ये लिहिलो आहे, लिहून आलो आहे किंवा मी जे शिकलो आहे ते मी आयुष्यामध्ये त्याचा कशा प्रकारे फायदा करून घेऊ शकतो त्या गोष्टीचा, याचा आपल्याला आकलन करायचं आहे. ही गोष्ट नेहमी आमच्या क्लास टीचर मॅम मला सांगत असायच्या आणि माझ्या सुदैवाने ते आपल्यामध्ये इथे उपस्थित आहेत. तर मी झांबरे मॅम यांना विनंती करतो की त्यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय श्री मनोज गोविनवार सर, आदरणीय दीप्ती बारी मॅडम, मंथन वेलफेअर फाउंडेशनचे आदरणीय श्री संदीप पाटील सर आणि सर्व सन्माननीय पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमच्या यशाचं कौतुक दोघांनी पण खूप केलं, म्हणून मी पण खूप करते की तुम्हाला खूप यश मिळालं आहे. त्या यशाच्या कौतुकासाठी तुम्ही सर्वजण इथे आलेले आहात. त्यामुळे तुम्हाला जे यश मिळालं आहे त्या यशासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन. पण ते मिळवण्यासाठी काय करावं लागलंय? अभ्यास. खाली बघ काय लिहिलंय, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. काय केला तुम्ही? अभ्यास केला तेव्हा तुम्हाला यश मिळालं. जे असाध्य आहे ते साध्य करण्यासाठी आता या यशामध्ये, मंथनच्या स्पर्धेमध्ये काय असाध्य होतं की जे तुम्ही साध्य केलं? परीक्षा तर सगळ्यांनीच दिल्या, शाळेत फॉर्म सगळ्यांनीच भरले, पण ते काय असाध्य होतं की जे तुम्ही साध्य केलं आणि म्हणून तुम्ही इथे पोहोचले अभ्यास करून?
काय असाध्य होतं? का तुम्हीच का आले? तुमच्या शाळेतल्या इतर मुलांनी फॉर्म भरले नव्हते का? परीक्षा दिली नव्हती का? दिली होती की नाही? मग तुम्हीच का आले? कारण तुम्हीच मेरिटला आले. ते आले का मेरिटला? मग त्या परीक्षेमध्ये मेरिटला येणं हे असाध्य होतं. सगळ्यांना शक्य होतं का? तुम्हाला ते शक्य झालं आणि म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचले. आणि जेव्हा एखादी अशक्य गोष्ट शक्य करायची आहे, असाध्य गोष्ट साध्य करायची आहे, तेव्हा गरज लागते अभ्यासाची. दोघांनी अभ्यास शिकवला इथे. मेडिटेशनचा अभ्यास रोज करायचा आहे, असाध्य साध्य करायचं असेल तर. आपली मुलं आपोआप इंजिनियर डॉक्टर व्हायची असेल तर रोज ध्यान करणं गरजेचं आहे. अभ्यासाचं ओझं मुलांवर तुम्ही देताय, पहिली दुसरी पासून तर अजिबात देऊ नका, काही गरज नाही. जेव्हा मुलगा पाचवीत जातो ना आणि जर त्याची प्रगती दिसली नाही तर पॅरेंट्स म्हणतात, अहो चौथीपर्यंत खूप मार्क मिळायचे त्याला, आता मिळतच नाही, आता फारच कमी मिळायला लागले. का विचार करा, चौथीपर्यंतच्या आठवीपर्यंतच्या अभ्यासाचं कौतुक करायचं नाही. करू दे, खेळू दे. डान्सिंग इन the rain Azim प्रेमजींची एक सुंदर गोष्ट आहे. खेळू देत मुलांना पावसात, आपण त्यांना बाहेर पण जाऊ देत नाही. नको, ओला होशील, आजारी पडशील. पावसात भिजण्याचा काय मनसोक्त आनंद असतो, तो त्यांना आपण येऊच देत नाही. सगळं चौकटीत दिलंय, सगळं त्याच्याजवळ. सरांनी सांगितलं, ज्याच्या घरात ग्रंथालय नाही ते घर मरणार काही दिवसांनी. आज वन संरक्षण दिवस आहे, एक पशु वन संवर्धन दिन आहे. आम्ही निसर्गाशी कॉन्टॅक्टच नाही आमचा. आम्ही इतकं आम्हाला एका झापडात बांधून टाकलंय ना की बाहेरचं बघायला आम्ही काही तयारच नाहीये. AI आलाय, तुमच्या व्हॉट्सअपला पण आता AI आलाय, तुमच्या सगळ्या सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या ॲपला AI आलाय, घरात AI आलाय, घर पुसायला AI आलाय. हे जर सगळी कामं ते AI करेल, आपण काय करायचं?
गंजून जाऊ आपण, मेंदू आपला गंजून जाईल. आणि तो मेंदू गंजून जाऊ द्यायचा नसेल तर आपल्याला अध्यात्माची गरज आहे, निसर्गाची गरज आहे. आणि त्याच्या जर सोबतीने चालू तर आपण पुढे जाऊ शकू, अन्यथा नाही. पालकांचा विषय फार कठीण आहे. सर म्हणाले की पालकांना मी फार दोष देत नाही, मी देईन पालकांना दोष. आपल्या अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लादू नका. करू देत त्याचं, त्याला काय करायचं. स्पेस देतात, स्पेस देतो आपण असं आपण म्हणतो, पण आपण जेव्हा त्याला स्पेस देतो असं जेव्हा पालक म्हणून आपण त्याला म्हणतो तेव्हा आपण त्यालाही जाणीव करून देतो. आपल्या आई वडिलांनी आपल्याला कधीच ते आपल्यासाठी काय करताय त्याची जाणीव नाही करून दिली. आपल्याला त्यांच्या कृतीतून ती कळत होती आपोआप. आता आपल्याला सांगतो, अरे तुला इतके पैसे भरावे लागतात आणि तू काय एवढं पण करत नाही का, 15,000 भरले, 10,000 भरले, अमुक केलं टमुक केलं. हे आपण त्याला तोंडाने का सांगावं? हे तोंडाने सांगायची गरजच नाहीये त्याला आपण. आणि मग ही त्याच्या मनाचा विचार आपण करत नाही. मी मुलांना शाळेमध्ये एका वेगळ्या स्ट्रेसमध्ये असताना बघते दररोज. काय चालतंय त्यांच्या मनात नाही कळत. मी खूप त्यांच्या मनापर्यंत जाण्याचा, हृदयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करते वर्गात शिकवते तेव्हा. मी विचार करते हे मुलं का मोकळे होत नाही. परवा आमच्याकडे 26 जानेवारी, सॉरी काय होतं परवा, 26 जुलै कारगिल दिनाचा कार्यक्रम होता. मुलं मुली सगळ्या नाटिका सादर करत होत्या. नाटिका सादर करता करता एक मुलगी रडायला लागून गेली, खूपच रडायला लागली, ओक्साबोक्षी रडायला लागली. कळे ना हिला काय झालं. नाटक ते होऊन गेलं, संपून गेलं. तिला सगळ्या शिक्षकांनी विचारलं, बेटा काय झालं, तू का रडतेस, असं काय झालं की तुला एकदम तेव्हा रडायला लागलं. पहिल्यांदा असं वाटलं की बाबा कदाचित हिचे पालक मिलिटरीमध्ये असतील किंवा हिच्या पालकांनी बॉर्डरवरती तिच्या पालकांचं काही झालं असेल, तिला त्याची आठवण आली असेल. ती सांगेच ना. सगळा कार्यक्रम सगळ्यांनी विचारलं, तिने सांगितलं नाही. शेवटी मग तिला पुन्हा आणखी विश्वासात घेतलं, ऑफिसमध्ये बोलवलं. म्हटलं बेटा काय झालं ग, सांग आता, तू यांना नको कोणाला सांगू, मला सांग, तू आणि मीच आहे फक्त या रूममध्ये. तिने काय सांगावं, मॅडम रात्री माझ्या आईवडिलांचं खूप भांडण झालं, त्या भांडणामध्येच मला काहीच कळलं नाही. सकाळी आई पण उठली नाही, मी माझी माझी उठली, माझी माझी तयारी केली आणि शाळेत आली. माझ्या वेण्या पण आईने घालून दिल्या नाही.
माझी पालकांना विनंती आहे, दुर्दैवाने सुदैवाने कशानेही म्हणा, आपल्यातला सहनशीलतेचा भाग कमी झालेला आहे. कृपा करून आपल्या मुलांसमोर आपण एकमेकांची उणीदुणी काढू नका, एकमेकांना बोलू नका, एकमेकांशी भांडू नका. त्याचा त्या मुलांच्या मनावर काय परिणाम होतो हे आपण जाणत नाही. आई बाबा होणं खूप सोपं आहे, त्या मुलांचे पालक होणं आताच्या काळामध्ये खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. आणि ते बनण्यासाठी ह्या दोघांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक कृती करणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी माझ्या शाळेत झालेल्या 10वीच्या विद्यार्थ्यांच्या मुलांच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा मी एक चीफ गेस्ट बोलवले आणि त्या चीफ गेस्टनी माझ्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, किती जणांना बसलेल्या किती विद्यार्थ्यांना माहिती आहे अग्निपंख पुस्तक कोणी लिहिलं? एकाही मुलाला सांगता आलं नाही. एकाही मुलाला सांगता आलं नाही अग्निपंख पुस्तक कोणी लिहिलं. आपण अवांतर वाचन करायला आपल्या मुलांना चान्सच देत नाही, कारण आपणच वाचत नाही. आपल्याजवळ तो आता छोटा मोबाईल, तिच्यात सगळं वाचायचं येतं, तिच्यामध्ये रील्स येतात, त्या रील्स बघण्यात आपला वेळ जातो, त्या सिरियल्स बघण्यात वेळ जातो. त्याच्या पुढच्या दिवसापासून शाळेत वाचनाचे प्रकल्प राबवले. दुर्दैवाने आताही मला इतका वाईट अनुभव येतो की मुलांसाठी ग्रंथ प्रदर्शन लावलं जातं, मुलांना पुस्तकं उपलब्ध करून दिली जातात व शाळेत वाचन कट्टा सुरू केला येत्या सोमवारपासून, त्या त्या वर्गांच्या इयत्तांच्या बाहेर एका कार्डशीटवरती वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती लावून ते वाचायचं महिनाभर. मुलांनी फाडून टाकलं. कोणाला जबाबदार धरू? पालकांना जबाबदार धरू की शिक्षक म्हणून आम्ही जबाबदार असू का ते मुलं जबाबदार असतील? वाचन फार गरजेचं आहे आणि ते हार्डबुकच गरजेचं आहे, पुस्तकच गरजेचं आहे, मोबाईल नाही. अशी घरात ठेवा पुस्तकं. मुलं मराठी साहित्यिक मुलं विसरून गेले, चॅट जीपीटीने तर अख्खं येऊन जातं तुमच्या समोर, एक्झाम्पल सहित येऊन जातं, काही एखादं हवं असेल तर.
त्यामुळे मुलांना वाचन करायला शिकवा. स्वतः रोज 2 पानं एखाद्या पुस्तकातली स्वतः वाचा, ती फार गरजेची आहे. त्यांचं ध्येय त्यांना ठरवू देत, त्यांनी काय बनायचंय. आणि इतक्या लहानपणापासून पण नाही, त्याचं एक क्षमता लक्षात घ्या, त्याची कुवत लक्षात घ्या, त्याला काय बनायचंय. मला वाटतं माझा मुलगा इंजिनियर बनावा, पण मला माहीत कळलं पाहिजे माझ्या मुलाची तेवढी कुवत आहे का, माझ्या मुलाची तेवढी क्षमता आहे का. ती ज्या पालकाला कळली ना त्यांचा मुलगा नक्की बनेल, ज्यांना त्यांच्या मुलाची क्षमता माहिती आहे. म्हणून मुलगा अजून 8वीत आहे, पण 11वी 12वीच्या JEEचे क्लासेस करतो ऑनलाईन. मोठ्या मोठ्या ज्या अकॅडम्या आहेत त्या अकॅडमीचे क्लासेस तो करतो आमच्या शाळेत. ते पालक बसले तिथे, दिनकर पाटील सर, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्या मुलाची क्षमता काय आहे. आपल्या मुलाची क्षमता ओळखा, आपल्या मुलाची कुवत ओळखा. अमुक एक हा करतोय म्हणून मी पण हे करतो. आणि सर्वात मोठा ड्रॉबॅक सांगू आपला, आपण जे काय करतोय ना आपल्या स्टेटससाठी करतोय. माझं स्टेटस, मी 4 जणांमध्ये जेव्हा वावरतो तेव्हा माझ्या या मित्राचा मुलगा इंग्लिश मिडियमला आहे, मित्राचा मुलगा CBSE ला आहे, म्हणून माझा पण मुलगा त्यालाच असला पाहिजे. का अट्टहास? मी माझ्या स्टेटसच्या साठी मी माझ्या मुलाचं का नुकसान करायचं? माझा मुलगा स्वतंत्र आहे, माझ्या मुलाची विचार करण्याची क्षमता स्वतंत्र आहे. मी का तुलना करावी माझ्या मुलाची इतरांशी? त्याला जे बनायचंय ते बनू देत. मुलांना रोजच्या अभ्यासाबरोबर एक विनंती नक्की करेन जाता जाता की एक तरी कला आपल्या मुलांना आलीच पाहिजे. नृत्य, गायन, अभिनय, चित्रकला हे एक तरी आपल्या मुलांना आलंच पाहिजे. हे जर का आपल्या मुलांनी शिकलं, अभ्यास पण ते आपोआप करतील. जसं मेडिटेशन करून त्यांना आपोआप त्यांची एकाग्रता वाढेल, तसं ह्या गोष्टी, कलेच्या ज्या गोष्टी आहेत त्या मुलांना आल्याच पाहिजे, कंपल्सरी. एक तरी वाद्य त्याला वाजवता आलं पाहिजे. एकदा तरी विरंगुळ्याच्या वेळेला त्याला सुंदर ड्रॉइंग काढता आलं पाहिजे. त्यातच त्याला काहीतरी 2-4 कविता स्फुरल्या पाहिजे, जे काय त्याला आवडेल ते, पण त्याला ते तुम्ही करू दिलं पाहिजे, ते त्याला शिकवलं पाहिजे, तो ग्राउंडवर गेला पाहिजे, तो खेळला पाहिजे. शारीरिकदृष्ट्या विद्यार्थी सक्षम नाही मानसिकदृष्ट्या तर नाहीच नाही. आत्महत्येचे प्रमाण का वाढतंय? त्याच्याचमुळे. ते शारीरिकदृष्ट्या पण सक्षम नाही. आम्ही त्यांना काही करूच देत नाही. सर म्हणतात मारायचं नाही. फार छान वाटलं सरांना, आता मारायचं नाही म्हटल्यावर. पालक मारत नाहीत याचा त्यांना आनंद वाटला. सोनं सुद्धा खूप चावून सुलाखून करावं लागतं, खूप चटके सोसावे लागतात, तेव्हा ते सोनं घडतं. मग आपल्या मुलाला जर घडवायचं असेल तर खाऊ देत दोन चार चापटा. एखाद्या वेळेला आपला मुलगा सिन्सिअर असतो, चुकून त्याला चापट मारली जाते, चुकून त्याला मारलं जातं, त्याचाही पालक रोष पत्करतात, का मारलं, त्याची काही चुकी नव्हती. अरे मारू देत ना, कदाचित तुमचा सिन्सिअर होता म्हणून त्याला दोन चापटा मारल्या तर पुढच्या 50ला अक्कल येईल ना की अरे बापरे याला मारलाय तर आता मी बाकीच्या मुलांनी पण चांगलं वागलं पाहिजे. पण नाही, तसं होत नाही. त्यांना मारायचं नाही, त्यांना बोलायचं नाही. तुमच्या बोलण्यावर किती बंधनं असतात त्यांच्यासाठी. असं बोललं तर तो काही करेल का? त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये सुसंवाद असला पाहिजे, त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये विश्वास असला पाहिजे. तो जे काय सांगतोय त्यावर तुम्ही किती विश्वास ठेवायचा आहे तुमच्या मनाने ठरवायचं, त्याच्या समोर बोलायचं नाही, नंतर त्याची शहनिशा करायची. तो जर नसेल, तुमचा त्याच्यात आणि तुमच्यात विश्वास नसेल, तुमच्यात त्याच्यात सुसंवाद नसेल, आपण आपल्या मुलाला घडवू शकणार नाही. अविश्वास जर ठेवला तर त्याचा आपल्याला खूप त्रास होईल. ठेवा विश्वास, द्या त्याला संधी, करू देत त्याला, त्याला काही आवडत असेल तर, की जेणेकरून तो चांगला घडेल. ह्या अशाच काही थोड्याशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या आहेत. विद्यार्थ्याला आधुनिक युग आहे, इंटरनेटचं युग आहे, मोबाईलचं युग आहे, म्हणून परमेश्वराचं नामस्मरण गरजेचं आहे, स्तोत्रांचं पठण गरजेचं आहे, ते मुलांनी केलंच पाहिजे. त्याच्यातून काय शक्ती मिळेल आपल्याला जाणता येत नाही, जोपर्यंत अनुभव येणार नाही तोपर्यंत कळणार नाही स्तोत्रांची शक्ती काय आहे, का स्तोत्र म्हटली पाहिजे. म्हणून ती पण मुलांना म्हणायला सांगा, त्याचं दररोज त्यांच्याकडनं पठण करा की जेणेकरून मुलं चांगली स्तोत्र म्हणतील. त्यांचा विचार चांगला असेल तर त्यांचा उच्चार चांगला होईल, त्यांचा उच्चार चांगला असेल तर त्यांचं आचरण चांगलं होईल. ह्या सगळ्या गोष्टी एक अनुभव घेतला इतक्या दिवसाचा, त्याच्यावरनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. यात तुम्हाला काही माझं चुकीचं वाटलं असेल, मी तुमची दिलगिरी व्यक्त करते. आदरणीय श्री संदीप पाटील सर हे माझे विद्यार्थी आहेत आणि एक विद्यार्थी यापर्यंत पोहोचतो, एवढ्या लोकांपर्यंत पोहोचतो आणि एक चांगलं काम शिक्षण क्षेत्रामध्ये, एक उत्तुंग काम, एक चांगला टॅलेंट, एक चांगली गुणवत्ता शोधण्याचं काम मंथनच्या माध्यमातून सर करतायत, ही खूप आमच्यासारख्या शिक्षकांना अभिमानास्पद गोष्ट आहे. मला वाटतं यापेक्षा शिक्षक म्हणून मला अजून काही नको आहे. एका विद्यार्थ्याने मला इथपर्यंत बोलवायचं आणि खरं म्हणजे 21 जुलैलाच ह्या कार्यक्रमाचं नियोजन होतं, पण 21 जुलैला मी माझ्याच गुरूंना भेटायला गेलेले होते, त्यामुळे मी इथे येऊ शकले नाही. आणि संदीप पाटील सरांना त्यांच्या गुरूंना इथे बोलवायचं असेल म्हणून हा आजचा दिवस त्यांनी ठरवला. आणि ते म्हणाले, मॅडम, जेव्हा मी म्हटले की मला नाही जमणार 21 तारखेला यायला, त्यांनी मला उत्तर दिलं, मॅडम माझी गुरुभक्ती कुठेतरी अपूर्ण पडली म्हणून तुम्ही येत नाहीये. पण त्यांची गुरुभक्ती पूर्ण झाली की त्यांचा आज तो कार्यक्रम घडून आला आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये मला सन्मान दिला. त्याबद्दल मी आदरणीय संदीप पाटील सरांचे खूप मनस्वी आभार मानते, तुमचे सर्वांचे आभार मानते, थांबते. धन्यवाद.
Thank you.